नमस्कार, मी अरुण बंकट पाटील, मौजे उक्कडगाव, तालुका बार्शी येथून बोलत आहे. दिनांक 13/9/2025 या दिवशी संध्याकाळी ढगफुटी सदृश्य पावसाने या शेतामध्ये नदीचं पाणी शिरून या पिकाचं नुकसान झालेलं आहे. जमीन वाहून गेलेली आहे. सदर घटनेला 3 दिवस होऊन गेले आहेत. अजून कुठल्याही शासनाच्या अधिकाऱ्यांनी समक्ष येऊन पंचनामा किंवा कुठलीही कारवाई काही केलेली नाही. सदर घटनेची प्रशासनाने दखल घेऊन समस्त ग्रामस्थ उकडगावकरांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करावेत आणि वारंवार ह्या ज्या घटना होत आहेत याच्यासाठी उपाय म्हणून नाला सरळीकरण अर्थात नदीचं रुंदीकरण, खोलीकरण या योजना राबवाव्यात, जेणेकरून सरकारचं पुन्हा पुन्हा अशा दुर्लक्ष होऊ नये आणि शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये यासाठी प्रशासनाने तातडीने या पंचनाम्याची काळजी करावी आणि शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून त्यांना सहकार्य करण्यासाठी प्रयत्न करावेत. व पुनश्च एकदा विनंती, वारंवार होणाऱ्या या नुकसानीसाठी नदीचे खोलीकरण ही योजना राबविण्याचा प्रयत्न करावा ही विनंती.